सकाळ आणि ते पण झाले आपल्या कोकणातून भारी वाटतं, सगळीकडे हिरवं हिरवं झालेलं आहे. आणि परी पण एन्जॉय करते, दादा आणि चिनूला बरोबर खेळते, पप्पांबरोबर खेळते, आजीबरोबर पण खेळते. आणि आज आहे गौरी आव्हान आणि आज जायचं आपल्याला गौरी आणायला. तर आज आपल्याकडे पारंपरिक पद्धत असते. आजी आणि पप्पा सांगतील तुम्हाला. पप्पा सांगा.
गौरी आव्हानाच्या दिवशी आमच्या इथे आमचं दे देवघर आहे, जिथे गणपती आहे आमचा, तिथे ती गौरी गवर येते.
हां.
आणि गवर आणण्याची प्रथा जी आमच्याकडे आहे ती पाच जणी सुहासिनी बायका किंवा महिला आमच्या आमच्या घरातल्याच घरगुती वहिनी वगैरे आमच्या किंवा काकी आमच्या, ही लोक विहिरीवर गडू तांब्या, तामण, घंटी हे सगळं घेऊन फुलं, अक्षता, तांदूळ तिथे जाऊन विहीर विहीर आहे आमची तिथे, त्या विहिरीच्या इथून हळदीचं रोपटं, हळदीच्या रोपट्याच्या रूपात ही गवर येते आमच्या इथे.
हां. हां. बरं. हां. हां.
आणि ह्या सुहासिनी महिला तिला घंटीच्या नादात वाजत आमच्या घरी घेऊन येतात.
हां.
एक रात्र त्यांचं आमच्या इथे रात्री आगमन राहतं, पूजनाच्या आदल्या दिवशी येते ती.
ओके.
आणि दुसऱ्या दिवशी ती गौरीचं पूजन असतं. आणि ते पूजन झाल्यानंतर दिवसभर ओवसा हे ते सगळं करून, ते तर तुम्हाला दाखवेलच हा कुडल काय असतं ते, पण गौरी आव्हानाच्या दिवशीचं तर एवढंच असतं.
हो. बरोबर. तर आणि आमच्या ह्या वर्षी आमचा ववसा पण आहे आणि आपल्याला ववसाची तयारी पण करायला जायचं आहे फोंड्या.
ती केली आहे आम्ही संपूर्ण वंशाची तयारी, ती उद्या आम्ही तुम्हाला दाखवूच.
हो.
ओके, बघा कमेंट करून सांगा बरोबर आहे चुकलं असेल काय तर आम्हालाही सांगा तुम्ही, अजून काय प्रथा असेल.
तर हो चालेल. हां.
पण आमच्या पूर्वजांनी जे आम्हाला दाखवलं ते एवढंच दाखवलं, तेवढं आम्ही करत चाललोय पुढे.
बरोबर.
उद्या आमचे ते पुढे मुलं चालवतील.
हो नक्की.
Okay, bye.
बरी आहेस? हा बरी आहेस? हा
पोरग्या बरा.
हो बरा बरा.
हं.
तू बरी ह?
आता गेलास कडे मांडावत मी इलाज आता.
मांडावर. होय होय.
हं.
बरी आहेस ना? बरी आहेस?
हा.
बाकी
इलाज कधी कर.
कल रात्री
हं.
का आला?
आता राहू त्याला दोन दिवस.
होय होय.
हं.
जाऊ?
आ- सासू आजी येता ना, हाली फिरली ना आकडी.
होय होय. नाही बघ विचारते ते का. हं?
हा हा.
जाऊ?
हाऊस पण येता.
होय होय होय.
हं, जा.
हां बाय बाय.
हं.
हळू हळू हळू.
अरे लागले
काय काय का असं आहे काय?
दगड पायाला. बाई
यांना सगळ्यांना निकी तांबोळीकडे पाठवले पाहिजे. तर आता निघालो आम्ही गौरी आणायला आणि यांच्यावर मी पण चाललोय. काय बोलते पावशीला काय सोनाली? हम्म कुडाळ. तर आता आम्ही सगळे आलोय विहिरीवर आणि इथे पूजन करणार आहे. काकी दाखवतील.
कळशीवाली या लवकर.
कळशी आण.
कशी
आण आकडे आण, पाणी आण.
पाणी आण, पाणी आण, पाणी आण.
मेंटल पोरगी.
अजून होया
आवाज नाही तुझ्या घंटीचा. नको बस बस.
अरे काय
आगे बा
ह्यो बघ सुरू झालो.
छत्री पण नाही आणलात कोणी?
नाही किती हुशार बायचा.
पेटली पेटली.
रांगोळी घाल ए पोरी. घाल का साधू?
काढू जा पटकन.
आला बाई पाऊस परत. छत्री पण आणूक नाही.
काय
घेतलाच ना तुम्ही आता.
जाऊन दे, चला आता.
काय या का कवडो ने ना.
शंभर ग्राम.
बावडे घाला मग माका माहित आहे अशी काय माका ढकलता.
नाही जोशनाला सगळं माहिती आहे.
आणि ऐकलास अको ना विडो आणतात आणि तो विडो सोडतात बावडे.
हा. आमच्याकडे नाही
आणि हे दोन दोन डाम असतात, तर एक एक डाम हे ठेवायचं आणि एक एक डाम घेऊन यायचं.
आमच्यात त्या पद्धती प्रत्येक गावाची
काकी तुमचं गाव कोणतं?
बिरवंडे
प्रत्येक गावाची वेगळी आहे.
हा तरीच.
माका माहित आहे मग घेऊन येशील
सगळ्यांचा
तरीच त्या
ना.
काय वेगवेगळा असा.
पुस्तक गिरवतात.
हा तरीच पुस्तक खोललं नाही मी म्हणजे
पाय पडा. प्रत्येक गावाची रूढी वेगवेगळी असते.
आणि आम्ही मोहरा परत नेतो असं.
नाही आमच्याकडे नाही चालत.
सगळा तोडून तो ना मीठ मसाला टाका.
आमच्याकडे ती पद्धत नाही. या पुजायचा आणि परत तांब्यात घ्यायचा.
शिकून घ्या, पुढे उपयोगी पडेल.
आणि आता बोलायचं नाही, चुळी मारूची सात दगड घेऊ काय
तुम्हाला चौघांना सांगतोय.
पुढे जाऊन पुढे जाऊन हळदीची या काढा बोटा आणि
काढतय.
आमच्या
परत
हम्म खय ठेवलं ते
काकी
ती पाठवून
पेलो
ना आम्हाला हाकवायला
त्या चौरंगावरच
आणि हे दगड घेऊ काय ना
दगड भुतून ना घेऊ दे तांब्यात ना.
सासूबाई जोरात करून
त्याच्या खाली तांबे ठेवता तो काय ह्या बारक्या हे ठेवता फुलपत्र.
सासूबाई जोरात.
या तांब्या हो पण मोठा आला.
सासूबाई
ते आता मोहर हय तयार करतले आणि ठेवून जातले.
गेल्या वर्षी आपण नेसवलेली माहित आहे ना.
होय होय.
कधी जात तसा झाला नाहीतर काय सगळे हाकलायलाच बसले ते.
झाला त्यांका.
तुमच्या चौघांमध्ये मोठा कोण आहे सध्या?
जातच नाही. ओझ.
हा मग बरोबर, तुलाच लागू झाला.
ए ह्या काकीचा ऐका रे. म्हणूनच तर मागत होती
काकी बोला, काकी
तुमच्याकडे ठेवा.
हा
बोला,
हॅलो
काय बोलू?
ते तुमचा रीतिरिवाज.
आम्ही गवर आई आणायला आलोय.
जा आता तू काकी जरा ना तुमच्याकडे
फॉरेनर आहेस का हो? कावडी आणायला आलोय.
येस.
सुनबाईंनी बघून ठेवा.
बघा माझ्या बायकोला माहिती आहे. हा
हा हो हो.
काय?
ती गावची पण आहे थोडी.
हा, एव्हरेस्ट मसाल्याचं दूध ते पाकिट किती
सगळ्यांनाच लाव आता.
झाला की पोरी
आणि एकाने एकाने ए तुम्ही घालता असं
लिटर दूध बनवणार आहे.
हा जा पटकन
डिंगू.
पन्नास माणसांचं.
एवढ्या आल्या टाका तर त्याला दे.
मी काय केलं?
पोरं घेत चला गवर त्याने तू घेऊ तोंडात
ही म्हणे विहिरीच्या वाट्यावर ठेव अक्का पोळा पेढा.
विसर्जन करजे ना तेवढे पुढच्या वर्षी.
हा
यो दोन पोरी जातले आमचे हो.
होय, दोन नाही, एक जाऊन दे.
नाही नाही, ही ही आणि ती.
यो आमचे दोन जाणार.
सगळ्यात पहिला नंबर ह्यो लागता.
जाताना जाताना काहीतरी बोलत राहू नको, चला.
हा
ये.
ही वन ती टू मग एक
या मोठा, या मोठा.
पपिताईच्या पुढची पपिताईची परत वर्षाला
आरामात.
अजून पाठीन देवा.
येता का देव पोरी नाही.
तुमची जागा खाली करू नको, जागा भरून काढा. दोन वर्षात पुढच्या परत येणार ती.
ती हे, तुझ्या लेखीच्या नंतर आता दोन सुनांचे नंबर.
मागची जागा भरून गो पेढो घ्यावा देवा सगळ्यांका.
पेढे द्या आता.
मी वाटतंय.
मग हर्षदचा बोला.
मागील जागा भरून काढा.
हे तुझं फोन, तिचा फोन पकडला.
अगो पेढ दोन दोन तुकडे करा.
घ्या.
काय काय लक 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 काय फोन
हे किती वाईट आहे जेरी सोड.
दगड टाकला त्याच्यात.
हा.
थांबा तुमका कुंकू लावून दे.
अगे ह्या घर बंद हा?
होय बंद आहे, कोण नाही.
कोण ना
काय
तळीवाली पुढे, घंटा आली पुढे.
सुखी राहा, होय तर राहू द्याल तर राहीन मी नक्की.
घेते घेते.
ए आताच पाया पडू नको, उद्या पडायचे पाया.
लवकरच पुत्र येऊ दे.
मला लावलं
हे तांबा प्रसाद घ्या.
काकी आम्ही नाही परत चला.
कृपया प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
गो पाऊस इलो मेलो तिथं.
थांबा, लगेच आले प्रसाद म्हटल्यावर पुढे.
काकांचा प्रेम बघा.
सगळ्यांका पुरा गोयो.
आता ते हे घे.
ए माझ्या छत्रीत कोणी येऊ नये हा, पहिले सांगतो मी आता.
काय बायकोला तरी घे बाबा.
तळीवालेला पकडा, तळीवालेला पकडा.
आता पिक्चर काढतेस का सुनबाई करणार?
माझ्याकडे थांबा.
ओवाळते आधी. पकड जरा ओवाळते.
दे दे.
काय थांबा त्यांच्या पाठी.
पुसत या बाटून. हे तसा नाही असं
दुसरा बाटण घेतला पाहिजे होता छोटा.
हाताने हाताने जवळ काढ, काकी पाय टाकला. इथे ठेव ना पल्ला.
गौरीसाठी मुखवटे आणि पारंपरिक प्रथा ही चालूच आहे आमच्याकडे आणि काका ते तयार करतात.
अंदाजे किती वर्ष आली असते?
शंभरच्या वरती आले.
शंभरच्या वर अशी वर्ष आली आहेत ह्या मुखवट्याक. आणि ह्यो लाकडी हा, हो बघा. यावर्षी रंगूक दिलास काय नाही ना?
नाही, गेल्या वर्षी रंग.
ह्यो गेल्या वर्षी रंगवलेला आणि दरवर्षी आमच्याकडे रंगूक देतात, याच वर्षी रंगूक दे दिल्याने नाही.
मला सांगा या मुखवट्याला किती वर्ष, नाही ना तुम्ही सांगा किती वर्ष झाले असेल साधारण?
त्या ते काका बनवतात त्यांना सांगा ना.
साधारण
तरी हे पूर्वजांचं आपल्या पूर्वीपासूनच आहे.
हा, पण किती साधारण अंदाजे?
आता आम्ही बघण्यात तीस वर्ष तर हेच बघतो जाऊ मी.
आम्ही आम- आमका तर तीस पस्तीस वर्षाचं लग्न होऊन तर झाली.
तीस वर्ष. हा
हा, त्याच्यात काही फरकच नाही.
त्याच्या त्याच्या पूर्वीचा
मग
ओके,
त्याच्या पूर्वीचा म्हणजे आता किती वर्ष आली असतील ते कसं सांगू शकणार आपण?
मग
तू हात घे आणि सांग फक्त किती वर्ष झाले असतील.
मी कसं सांगणार, मी तर नवीन आहे.
हा पण अंदाजे सांगू शकतेस ना
तरी पण झाली असतील सत्तर पंच्याहत्तर तरी. नाही होय ना हो?
तू सांग.
थोडी वर गेली ती.
बघा शंभर वर्ष पूर्ण, शंभर वर्षाच्या वरती आहेत ना?
शंभरच्या वरती गेली. मी नाही हातात गेला. होय तर शंभरच्या वरती गेली.
स- शंभरच्या वरती पूर्ण आहेत.
दरवर्षी रंग काढावा लागतो ना?
जुनं एवढं आहे.
यंदाच काढू नये.
आहे ना? का तुमका वेळ नाही?
नाही, रंग बरा आहे पण बरा आहे रंग.
काय?
मला पण नवलच वाटलं कारण मी पण पहिल्यांदा बघितलंय.
तुमका वेळ नाही?
पण ते अगदी.
तर मित्रांनो गौरीचं हे पारंपरिक पूर्वजापासून ही चालू ठेवलेली प्रथा आतापर्यंत चालू ठेवलेली आहे. नवीन लक्ष मित्रांनो, आम्ही आलोय फोंड्यामध्ये. तर उद्या आहे वौसा, वौशी तयारी करायला आलोय. मी, पप्पा, आई आणि सोनाली आलोय. पप्पा आता सांगतात काय काय घ्यायचंय काय नाही घ्यायचंय. पप्पा
बोल ना.
वौशासाठी काय काय लागतं?
त्याच्यासाठी पहिला एक सूप लागतं, चार चुकल्या मिळून पाच सुप, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाच फळं, पाच प्रकारच्या भाज्या, पाच प्रकारची वेलीची पानं, पेढा, सात विडे,
हा हा ओके, म्हणजे सगळं पाच पाच प्रकारची. ओके
आता भेडे राहिले.
भटजींकडे सात नारळ, तांदूळ एक सव्वाशे, परत सुट्टे पैसे एक दहा पंधरा रुपये सुट्टे, असं मिळून ते सगळं हे होऊन मांडावर आमच्या पूजा होते.
ओके ओके,
आणि ते हे लागतं बदाम खारीक वगैरे ते मिक्स मिळते ओटीचं सामान.
म्हणजे भरपूर काय काय लागतं.
हां, हे सर्व खूप हे लागतं.
तर मजा येणार आहे वौशासाठी आणि वौशासाठी फुल तयारी केली आहे सोनालीने पण. तर बघूया वौशाचा ब्लॉग. तर आपण लाय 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 कशी आहे
लाय हे कसले लाया बोललात? भाताच्या द्या. ह्या भाताच्या लाया आहेत आणि हे जोंधळे.
आणि आता घेतले आपण भाताचे लाय,
आणि हे कसं बाकी ए बस चल.
अगरबत्ती घेतली ना.
वाला दाखवायच्यातला.
द्या बघू. एवढं काय करायचंय?
हे पण लागतं आहे.
हा लावतात.
ओके.
कोण ठेवायचं? पेढे घेणारच आहे.
हो.
सत्तर.
हम्म.
होय.
कसे आहात?
काय म्हणजे तू कसं आहे?
मी बरं आहे, तुम्ही कसे आहात?
मजेत चाललंय.
हा, आलेत मुंबईकर?
पाऊस भरपूर आहे. भरपूर.
भरपूर आले त्या वर्षी.
यावेळी पाऊस आहे ना, त्यामुळे आहे.
हा हा हा. गेल्या वर्षी जास्त आले का ह्या वर्षी जास्त आलेत?
यंदा जास्त आली, पाऊस असून सुद्धा.
व्यवसाय म्हणून ना. बघा गाड्या किती सोडल्यात, भरून भरून येतात.
भरपूर आले रे.
हो, आमचा पण व्यवसाय उद्या.
होय ना?
हो, या आलात तर उद्या.
होय होय.
चला
हा या.
नाना, कसं आहेस?
आमचा नाना आहे,
केळी कशी? आम्हाला कशी?
सांगायची गरज नाही.
किती बाप्पा?
एक डझन
एक डझन केळी.
असे मोठेच दे,
सफरचंद कसे आहेत?
दीड डझन.
दोनशे रुपये सफरचंद. तर मित्रांनो, फोंड्यामध्ये झाले गर्दी, कारण सगळे झालेत गणपतीला गावी आणि जे पाहिजे ते भेटतं आता फोंड्यामध्ये. काय बोलते आई?
आता पुढे सगळं मिळतं.
हो
त्यामुळे लोक काय आणत नाही, येत ना, काही घेऊन येत नाही आता.
हा, असे देतात ना डायरेक्ट. पण जरा गर्दी असल्यावर जरा बरं वाटतं ना, नुसतं खाली खाली असल्यावर ते.
सगळं मिळत. हो.
आणि आपल्याकडे पण जरा गर्दी झाली गाड्यांची, नुसते रस्ते खाली असायचे, आज थोडे भरलेले वाटतात, त्यामुळे जरा आनंद वाटतो. नाव काय तुमचं?
मग आणि ती सर्जन आहे.
भालेकर.
गाव कोणतं? इथेच का? कधी आलात?
आता आलो दोन दिवस गणपतीला.
बरं वाटतं ना गावी?
आमच्याकडे.
गावी म्हणजे काय, गावी परत वाटणार, प्रश्नच नाही विचारायचा.
हा ओवसतोय, याचा वौसा राहिलेला तो ओवसलाय.
तुझं नाव बाबू?
आणि
अथर्व भालेकर.
कितवीला आहे तू?
सातवीला.
कोणती? English medium, Marathi medium?
English. तुमच्या तुम्ही आचीनाचे गावरान आहे ना?
अरे वा. भाज्यांचे भाव बघूया आणि पाच प्रकारचे भाज्या लागतात. तर इथे पण आलो आम्ही भाज्या घ्यायला.
झाड हवे एक झाडाचं काय एकाच्या पुढ्या करू आपण. पडवळं थोडस घे.
पडवळ कसं? सॉरी, दोडकं दोडकं.
पाच प्रकारच्या भाज्या लागतात ना? पाच प्रकारच्या भाज्या ना?
हो, आता या दोन प्रकारचे आहेत आपल्याकडे.
ओके, तीन प्रकारच्या घ्यायच्या आहेत.
दो पर पडवळ एक घे.
पडवळ आणि काय? ओके,
हा बस, त्याच्यातलं पडवळ एक अर्ध घे. हो मोडला चालेल ना? दे दे अर्धा दे वंशासाठी. दोडका कसा आहे? सेम भाव आहे.
कसं आहे?
पन्नास घ्या आता चल दे पन्नास.
तर एवढ्या भाजीचे झाले साठ रुपये.
करणार आहे.
हा
तू कमी करणार नाही.
कोण हा देणार पन्नास.
महागाई वाढत चालली आहे दिवसेंदिवस.
हव्या पन्नास घे. हा भेटूया भेटूया, नक्की नक्की.
चालेल. हा ये ये ये.
बरे आहेत ना?
आता कशाने जाणार?
चला.
गाडी आणली आहे.
तर मित्रांनो, हार घ्यायला गेलेलो, तो हार दोन हार शंभर रुपये.
तीसशे रुपये
आणि प्रत्येक म्हणजे काय ना काय त्या गोष्टीची प्राइस वाढवलेली सगळ्यांनी.
टेम्पो रुपये झालो,
काही घ्या, डबल टिबल सगळ्यांची रेट. भाज्या घ्या किंवा आणि काय घ्या, मुंबईकर आलेले ते कसे कळणार.
सातशे रुपये होतो ना काहीतरी तो.
कोथिंबीर कशी आहे?
कोथिंबीर शंभर रुपये पेंडी आहे. कोथिंबीर पाच हजार सहा हजार रुपये जागेवर आहे.
हा शंभर रुपये.
शेकडा इथे किरकोळ विक्री आहे.
ओके, शंभर रुपये किती बोलले?
कोल्हापूर
एक जोडी ना शंभर रुपये.
किरकोळ.
बारीक अक्रोड सुपारी.
आता घेतो आता ओटीचं सामान.
हा
याची काय प्राइस आहे? फक्त साठ रुपये ना?
बघ ना आपल्याला आम्ही एवढी मिरची वगैरे घेतली सांग,
आम्हाला आम्ही साठ नाही देणार.
हो, मे महिन्यात वगैरे मिरची वगैरे घेतली, काहीतरी थोडं थोडंफार डिस्काउंट दिला पाहिजे ना.
काहीतरी बघ ना आम्हाला. हसतो नुसता हसतो, पाचशे रुपयाचा हसतो पण एक रुपया कमी करत नाही. बघ
शेठ कुठे आहेत?
Good morning.
झाली झोप?
नाही रे, झोप नाही काय, दुकान असलं. ए या दे, ए डेम डोमेक्स दे का?
मग गणपतीसाठी आम्हाला काय?
आहे का डोम?
गणपती आमच्यासाठी गिफ्ट काय?
होय, दिलंय की अनिकेतला.
आम्ही मुंबईकर, आमच्यासाठी चाकरमान्यासाठी काय?
साखरपणासाठी गिफ्ट आहे ना.
तर वंशासाठी नारळ लागतात, तर सोनाली तिकडे नारळ घेते.
हा काय
किती नारळ लागतात बाप्पा?
पाणीवाले बा
किती नारळ लागतात? सात नारळ लागतात.
पंधरा नाही, पंधरा घेणार आहे.
पंधरा का?
आमचे आहेत ना, आम्हाला पण हवेत ना.
हा ओके.
घरी असलेले
दोन द्या,
दोन कोणला एक
दोन का एक? हा एक द्या.
एक गणपती आहे.
हार आणि सगळंच महाग झालंय.
ही पेणी घे ना. हा
किती मिळणार आहे?
आता आलोय साई कृपा आणि वंशासाठी सुपावर रुमाल लागतो ना, तो घ्यायला आलोय. असं वाटतं. काय प्राइस आहे मित्रा याची?
हा एकशे वीस रुपये बसतो.
सिंगल ना?
हो.
चला
हा नाही हो.
अजून काय वेगळे आयटम काय असतात का अशामध्ये?
वेगळं काय नाही.
असेच येतात.
टोपी अशी चांगली असेल आपल्याकडे.
तर ही गांधी टोपी आणि शॉल.
ती नको माका कलर.
असली आहे माझ्याकडे, तुला मी सांगू सगळं.
कोणतं? ही पण नाही, राणी कलर हवाय.
अशी असली शाल आहे माझ्याकडे. त्याच्यात राणी कलर काढला ना
हा, असं असं तुमच्याकडे
त्यात असली नाही, असं असली होती एक पातळ असं आहे. कसं आहे ही शाल?
काय ही?
हो.
ते साधत नाही. ही मोठी येतात.
तीन घेतले ना आयटम?
ह्याचा व्यवसाय त्याचा झाला गेल्या वर्षी.
हो,
ही त्यावेळी बारकी नात झाली ना माझी, ती मोठा
काहीतरी कमी करा.
ते तीनशेच धरले.
तीनशे बोलताय.
हे वीस वीस तीस, खूप फरक आहे ना.
अडीचशे करा, अडीचशे. अडीचशे करा.
याच्यापूर्वी कसं तीन टाकल्या म्हणजे ही दोघं आणि मूल
करा करा होणार.
आधी बघू का ग
असेल तर होत नव्हता व्यवसाय.
हा,
आता व्यवसायाला
सोनाली, आधी बघू.
एकशे चाळीस.
झालं बहुतेक सामान घेऊन आणि यांना नाश्ता देऊया काहीतरी. आणि मी पेलेलो पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला, पप्पा आणि मी, आणि यांनी घेऊन पण झाली भाजी.
बारक्या झोपला हिलाकडे त्या बारक्या जिलाकडे नेलेला.
तुमच्या दोघांची जोडी आहे ना मला लय आवडली, तुम्ही दोघांना पण सेम आहात,
नंतर शेवटी ना
चला चला लवकर, भरले खूप.
तू आणि सोनाली.
थोड्या.